तुम्हाला काल सगळं सांगितल्यानंतर किती वाजले आता? एक वाजलं ना? बँकेत लोकांना लोन लोन द्या ना तुम्ही चार चार लाख रुपये लोकांकडून घ्या आणि डॉक्युमेंट्स मागून राहिले तुमचे काय आता?
सात लाखाच्या लोनवर चार लाख रुपये तुम्ही घेऊन राहिले.
चार लाख रुपये कमिशन घेतो.
तुमच्या बँकेचे अधिकारी.
सांगतो.
साहेब, मान हलवू नका साहेब, पहिले सांगून राहिलो. हे महाराष्ट्रात चालणार नाही.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, हे मान बिन नाही हलवायची, बोटं दाखवू नका, नाही तर बोटं आम्हीच टाकू नका.
आम्हाला जमत नाही, सगळं चालते.
बाहेर गोंधळ झाला आतमध्ये त्यांच्यासोबत उभे
आम्ही मॅडमला पण काल सांगितलं.
ते मॅक्सिमम सदस्य घेऊन जा, मॅक्सिमम सदस्य घेऊन.
मुर्दाबाद, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
This video is sponsored by Dadaji Hardware. Construction हो या होम सोल्यूशन, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन.
तुम्हाला काल सगळं सांगितल्यानंतर किती वाजले आता? एक वाजलं ना? बँकेत लोकांना लोन लोन द्या ना तुम्ही चार चार लाख रुपये लोकांकडून घ्या आणि डॉक्युमेंट्स मागून राहिले तुमचे काय आता?
सात लाखाच्या लोनवर चार लाख रुपये तुम्ही घेऊन राहिले.
चार लाख रुपये कमिशन घेतो.
तुमच्या बँकेचे अधिकारी.
सांगतो.
साहेब, मान हलवू नका साहेब, पहिले सांगून राहिलो. हे महाराष्ट्रात चालणार नाही.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, हे मान बिन नाही हलवायची, बोटं दाखवू नका, नाही तर बोटं आम्हीच टाकू नका.
हो, हे आम्हाला आम्हाला जमत नाही, सगळं चालते.
एका महिलेच्या नावावर बोगस अकाउंट उघडून तब्बल सात लाख रुपयांचे कर्ज काढल्याचा धक्कादायक प्रकार I C I C I बँकेत उघडकीस आला आहे. वनश्री तरोणे असे संबंधित महिलेचे नाव असून अवघ्या तीन महिन्यापूर्वीच तिच्या पतीचे निधन झाले होते. त्यानंतर I C I C I बँकेचे रिकव्हरी एजंट तिच्या घरी आले तेव्हा वनश्रीला समजले की तिच्या नावावर सात लाखांचे कर्ज काढण्यात आले आहे. मात्र वनश्रीने कधीही लोनसाठी अर्ज केला नव्हता आणि तिचे I C I C I बँकेत खातेही नाही. त्यामुळे आपल्या नावावर एवढे मोठे कर्ज कसे घेतले गेले असा सवाल ती उपस्थित करत आहे. ही संपूर्ण बाब वनश्रीने मनसे पदाधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपल्या खास शैलीत I C I C I बँकेला जाब विचारला आहे.
अरे तुम्ही तुमचा लॅपटॉप बोला ना, दोन मिनिटं दिसते तुम्हाला.
ज्या व्यक्तीला तुम्ही बोलवलाय त्यांना बोलवलं दोन मिनिटं, तो सांगेल ना मग काय इन्व्हेस्टिगेशन केलं, एफ I R दाखल केली का त्याच्यावर?
आता मगाशी बसून काय सांगतो तुम्हाला?
सॉफ्ट कॉपी बोलवा ना. अरे साहेब, सॉफ्ट कॉपी प्रिंट आउट
म्हणून काल होते ना तुम्ही पोलीस स्टेशनला?
प्रिंट आउट काढायला किती वेळ लागते तुम्हाला?
समजत नाही का तुम्हाला? मग तुम्ही इन्व्हेस्टिगेशन काय केलं ते दाखवा नाही ते.
इन्व्हेस्टिगेशनला आता
तुमचे फाईल, तुमचे डॉक्युमेंट तिथे ठेवा.
पेशंट चेक करून आले का?
तुमचं
तुम्हाला काल सगळं सांगितल्यानंतर किती वाजले आता? एक वाजलं ना? बँकेत लोकांना लोन लोन द्या ना तुम्ही चार चार लाख रुपये लोकांकडून घ्या आणि डॉक्युमेंट्स मागून राहिले तुमचे काय आता?
सात लाखाच्या लोनवर चार लाख रुपये तुम्ही घेऊन राहिले.
चार लाख रुपये कमिशन घेतो.
तुमच्या बँकेचे अधिकारी.
सांगतो, साडेसात लाखाचं लोन
बँकवाल्याची साडेगाठी
आहे
चार लाख रुपये तुम्ही तिच्याकडनं कमिशन घेतलं.
तुम्हाला डॉक्युमेंट दाखवायला काय भा- कुठे फाटून राहिले?
तुमचं काम होतं रेडी करून ठेवलं डॉक्युमेंट.
काल आपलं बोलणं झालं ना, काय मागवायचं आहे सगळं रेडी.
त्यांच्याबद्दल एफ I R नाही केली यांनी.
थांबा ना.
काहीच नाही ना.
अरे
तुमची साधी तक्रार सुद्धा नाही आहे पोलीस स्टेशनला.
तुमच्या बँकेतून हे सगळे धंदे करून तीनशे ते चारशे करोडचे नागपूरमध्ये लोन वाटले. तुम्ही का धंदा तुमच्याकडे? ठीक आहे.
आमच्याकडे
अमित पटले होता.
अरे तर तुमचं काम आहे ना सर, माहिती
तुम्हाला काय म्हटलं, जिम्मेदार
करत नाही.
नाही, मान हलवू नका साहेब, पहिले सांगून राहिलो. हे महाराष्ट्रात चालणार नाही.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, हे मान बिन नाही हलवायची, बोटं दाखवू नका, नाही तर बोटं आम्हीच टाकू नका.
हो, हे आम्हाला चालत नाही. आम्हाला जमत नाही, सगळं चालते. हे मानवान हलवून नाही
काय करायचं आहे?
ते काय त्याच्यामध्ये काय लिहिलं, फॉलोअप लिहिलं.
जो कोणी कल्परेट राहील त्याला, म्हणजे आम्ही त्याला समोर आणू आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही
हा मीडिया समोर हा.
आणि त्या मुलीचं, ज्या मुलीच्या महिलेच्या नावावरती लोन घेतलं त्याचं काय करायचं ते सांगा.
त्याच्यात दिलेलं आहे, वर्किंग डेज लिहिलेलं आहे, त्या पत्रामध्ये तेच लिहून दिलेलं आहे.
काय केलं?
ज्याच्या नावावर लोन घेतला त्याच्या कसं
त्या मुलीला त्या महिलेला
एक लक्षात ठेवा, पाहिजे.
न्याय पाहिजे.
न्याय- त्या महिलेला न्याय द्यायचा आम्हाला.
यांच्यावरती कारवाई करा. नाही नाही, पहिले यांच्यावरती कारवाई करा.
आता सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगतो.
किती तारखेला ओपन झालं हो साहेब?
चला चेक करा.
गांजा पिऊन राहते की चरस पिऊन राहते का काय पिऊन राहते माहिती किती तारखेला ओपन झालं ते?
हे अकाउंट बघा किती तारखेला ओपन झालेलं आहे.
तारीख सांगा, तारीख. तुम्हीच आपल्या मात्र बरोबर.
हा?
अठ्ठावीस तीन.
किती आहे?
हा, दोन हजार चार.
तुमच्या जेव्हा लोन सँक्शन झालं तेव्हा तुमच्याकडे स्टेटमेंट कोणतं सबमिट झालं?
शेवटचं.
बस महिन्या अगोदर, दोन महिन्यापासून आपण काय करत होतो आतापर्यंत?
तुम्हाला
दोन महिन्यापासून काय कोणती इन्व्हेस्टिगेशन केली आपण लोकांनी ते विचारतो मी तुम्हाला.
एफ I R सुद्धा नोंदवली नाही आतापर्यंत.
दोन महिन्यापासून काय केलं?
त्याची चौकशी
कशी कशी चौकशी क- करतोय आपण?
फ्रॉड तुमच्या बँकेतून झालाय हे लक्षात घ्या. हे तुम्ही मान्यच करा, मान्य केलं आहे तुम्ही. आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहे.
तुम्ही चौकशी केली?
आम्ही काय म्हणतो,
तुम्ही चौकशी केली आहे, ते चौकशीची फाईल मागवा. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल ना?
बोलवा, मागवा लवकर.
मागवा साहेब, दोनच मिनिट लागतात.
तुम्हाला माहिती आहे ना येणार होतो, कोणत्या विषयासाठी येणार होतो हे माहिती आहे तुम्हाला.
थर्ड फ्लोअरवर
मग आतापर्यंत
आणि ट्रान्सपरन्सी ठेवा. तुम्हाला जर माहिती आहे आपण काही केलेलं नाही आहे तर तुम्हाला फाईल मागवायला तुम्हाला वेळ का लागतो? होऊ दे ना, होऊ दे ना.
म्हणजे हा हा त्या गोष्टीच्या ते एवढं दहा कोटीचा जवळपास फ्रॉड झालाय.
एवढी चोर आहे आयसीआयसीआय बँक.
म्हणजे तुमचे अधिकारी त्यात भेटलेले आहे, मिळाले आहे, तेव्हाच तो पैसा एकमेकाला पुरवून राहिला असेल, तेव्हाच होणार नाही सगळ्या गोष्टी.
माझं नाव वनश्री मुलचंद तरोणे.
काय नेमका प्रकार घडला आहे? तुम्हाला केव्हा माहीत झालं? काय घडलं?
काय घडलं म्हणजे माझ्या हजबंडची डेथ झाली, त्याच्यानंतर मला रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्यानंतर मला आधीचं काहीच नव्हतं माहीत. फसवणूक झाली माझी एक प्रकारची.
काय बँकेचे लोक म्हणत होते, कशा प्रकारे त्रास देत होते?
काही सांगितलं नाही, काही नाही. लोन काढायच्या आधी काहीच नाही. जेव्हा अचानक डेथ झाले तेव्हा रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्या दिवशी मला माहीत की ह्या मा म्हणजे माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
तुम्ही बँकेत कधी अप्लाय केला होता का?
कधीच नाही.
काय तुमचं म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
मला एक छोटंसं बाळ आहे, मग समोरचं भविष्य कसं, मला तेच म्हणून मला ते लोन नील हवं आहे. माझी काही चुकीच नाही, एक रुपया मी खाल्ला नाही, काही नाही, मला इवन माहिती नाही.
तुमचं तुमचं अकाउंट या बँकेमध्ये आहे?
नाही.
कधी बँकेत तुम्ही आल्या होते यापूर्वी?
नाही.
आंदोलनाचं स्वरूप म्हणजे भ्रष्ट या I C C बँकेकडून मोठ्या प्रमाणात लोकांच्या नावाने लोन उचलून खोटे कागदपत्र लावून त्यांच्या नावाने लोन उचलून स्वतःच्या अकाउंटमध्ये काही डिस्बर्समेंट करून राहिले आहे. एक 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 तक्रार आमच्याकडे आली होती, एका महिलेची होती आणि महिलेची तक्रार आल्यानंतर आम्ही या बँकेला वेळ मागितला, आजचा वेळ दिला होता त्यांनी, त्यानुसार आम्ही आज वेळेवर आल्यानंतर ज्या प्रकारे आज त्यांनी आम्हाला सांगितले की सात दिवसाचा वेळ द्या, आम्ही त्या महिलेचा आम्हाला त्या महिलेला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यांच्या नावाने सात लाख रुपये लोन या बँकेने उचललं होतं, त्यातले चार लाख रुपये यांनी या बँकेतल्या अधिकाऱ्यांनी जे होते ते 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 अधिकारी त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये डिस्बर्समेंट केलं. त्यांचे पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत. ती महिला कुठेही नोकरी करत नाही, त्या नोकरीचे डॉक्युमेंटसुद्धा आमच्याकडे आहेत. आता हे जर डॉक्युमेंट्स जर खोटे बोलत असेल तर मग या लोकांनी कोणती कागदाची पडताळणी केली आणि कोणत्या भरोशावर यांनी लोन दिले.
पडताळणी.
एखादा सामान्य व्यक्ती जेव्हा एखाद्या बँकेत जातो आणि त्याला लोन लोनची गरज पडते तर दीडशे दीडशे सिग्नेचर त्यांच्या सी व्ही करतो, त्यांचे घर पाहते लोक आणि पर्सनल लोन एक भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने या लोकांनी हा लोन पास केलेला आहे आणि सात लाख रुपयामधून चार लाख रुपये यांनी डिस्बर्समेंट स्वतःच्या बँकेत केलं, अकाउंटमध्ये केलं आहे आणि तीन लाख रुपये कुठे टाकले आम्हाला माहिती नाही, त्या महिलेला माहीत नव्हतं. आज ती महिलेकडे जेव्हा हे लोक गेले रिकव्हरी करता लोनच्या, तेव्हा तिला माहीत झालं का माझ्या अकाउंट माझ्या नावाने सात लाख रुपये लोन आहे आणि हा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढणार आहे. अशा प्रकारचे कितीतरी भ्रष्टाचार इथं झालेले असतील म्हणून आज आम्ही यांना वेळ मागितला. त्यांनी आम्हाला सात दिवसात वेळ मागितला आहे आपल्याकडून की बा सात दिवसात जर झालं तर ठीक, नाही तर आठव्या दिवशी आम्ही त्या महिलेचा लोन माफ करून देऊ.
त्या महिलेनं त्या महिले
तक्रार महिलेचे नाव
तिचं वनश्री.
त्या महिलेचं नाव वनश्री तरोने.
महिलेनं लोनसाठी अप्लाय केलं होतं का?
नाही,
कोण आलं होतं आणि काय अचानकपणे हे माहिती
नाही नाही महिले
महिलेने
मिळाली?
महिल
महिलेने लोनसाठी तक्रारच केलेली नव्हती किंवा हाच.
महिलेने कोणतीही आपला लोनसाठी हे नव्हती केली आणि ॲप्लिकेशन केली होती, तिला माहितीच नव्हतं. जेव्हा तिचे मिस्टर आता तीन महिन्या पहिले मरण पावले आणि तिला दोन महिन्याचा तीन महिन्याचा मुलगा आहे आणि जेव्हा हे लोक रिकव्हरी करता गेले तेव्हा तिला माहीत झालं की माझ्या नावाने लोन आहे म्हणून, मग ती आमच्याकडे धावत आली. आता त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर आर एफ आय आर करणार आहे, त्या जे लोकांनी हे केलं आहे, पण अजूनपर्यंत एफ आय आर आम्ही त्या दिवशी वेळ घेतल्यानंतर त्यांनी तेव्हा पण एफ आय आर केलेली नाही. आता त्यांनी सात दिवसाचा वेळ मागितला आहे, सात दिवसात त्यांच्यावर एफ आय आर करून जर त्यांना कोणतीही योग्य ती कारवाई करावं आणि नंतर आठव्या दिवस आठवा दिवस आमचा राहील. महाराष्ट्र
हे नेमके जे व्यक्ती होते तीन, हे कोण होते? कर्मचारी होते बँकेचे, दलाल होते की नेमकं कोण होते?
यात दोन दोन ते तीन दलाल आहेत आणि दोन ते तीन अधिकारी आहेत.
आता तुम्हाला त्याचे नावं पुढे आले का? तुम्ही स्वतः काही एफ I R त्या महिलेच्या माध्यमातून करणार आहात?
हा आमचे आमचे विभागाध्यक्ष आणि शाखाध्यक्ष यांना त्यांचे नावं माहिती आहेत आणि डॉक्युमेंट्स पण हे हा हे प्रकरणच त्यांच्याकडे आलं होतं.
त्याच्यात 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 एक दलाल म्हणून अंकित मंडल नावाचा व्यक्ती आहे जो सिरसपेठमध्ये इथे राहतो. त्यांनी टोटल याच महिलेसोबत नाही तर टोटल तीस ते चाळीस करोडचा असा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि बँकेचे जे दोन एम्प्लॉई आहे त्याच्यात एक आहे रोहित म्हणून आणि एक आहे अंकित म्हणून. भ्रष्टाचार एवढा मोठा आहे की तुम्ही मीडिया थ्रू तुमच्या माध्यमातून म्हणजे नागरिकांना दाखवू शकता की याच्यात एका नॉर्मल व्यक्तीची रिटायरमेंटची कॅपॅसिटी म्हणजे रिटायरमेंट कोणत्या वर्षी होते, अठ्ठावन्नव्या साठव्या वर्षी होते. रिटायर डेट ऑफ रिटायरमेंट टाकली आहे एकतीस पाच ए पंचवीसशे एकोणऐंशी आणि आज सुरू आहे दोन हजार पंचवीस, म्हणजे ती महिला पाचशे चौपन्न वर्ष जगणार आहे. इतका मोठा भ्रष्टाचार आहे, जवळपास तीस ते चाळीस. त्याच्यानंतर ही ती महिला जी आहे ती सामान्य नागरिक आहे, तिला दाखवलं आहे नोकरी कुठे करते, राज्य कामगार विमा योजना नागपूर इथे सरकारी नोकरी आहे याच्यावर दाखवलेलं आहे. तिच्या अकाउंटला पंधरा चार दोन हजार चोवीसला आर टी जी एसद्वारे साडेसात लाखाच्या अगेन्स्टमध्ये प्रोसेसिंग फीज कापून सात लाख चाळीस हजार दोनशे पासष्ट रुपये डिपॉझिट केले आणि दलालांनी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी मिळून सिमरन आर मसरामच्या नावाने चार लाख रुपये तिच्याकडनं घेऊन टाकले त्याच दिवशी. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार आहे.
हे पैसे पैसे कशासाठी घेतले? काय कमिशन म्हणून घेतले काय?
कमिशन म्हणून घेतलेले आहे. हे माहीत कधी झालं, जेव्हा त्या महिलेचे हस्बंड एक्सपायर झाले, हे I C I सीवाले तिच्या घरी रिकव्हरीसाठी गेले, तेव्हा हे पूर्ण प्रोपगंडा I C I C I बँकेचा माहीत झाला. आणि ही एक महिला आलेली आहे, अजून दहा ते पंधरा असे लोक आहे जे सामान्य नागरिक आहेत, त्यांच्यासोबत पण भ्रष्टाचार झालेला आहे, पण त्यांच्यावर बँकेने एफ आय आर लॉन्च केली. हा भ्रष्टाचार बँकेच्या अधिकाऱ्यांनी केला, अधिकाऱ्यावर आतापर्यंत एफ आय आर लॉन्च नाही झाली, पण जे सामान्य नागरिक आहे ज्यांची फसवणूक करण्यात आली त्यांच्यावर बँकेने एफ आय आर लॉन्च केली. तर आमची तुमच्यामार्फत बँकेला एकच मागणी आहे की सात दिवसात बँकेने लोन माफ करावं. आठवा दिवस आमच्या एकही I C I C I bank नागपुरातली राहणार नाही, प्रत्येक I C I C I बँकेचे काचा फुटेल. आम्ही बँकेला निवेदन आता दिलं आहे, बँकेने म्हटलं आहे की आठ दिवसात लोन माफ करतो आणि संबंधित जेवढे पण याच्यात इन्व्हॉल्व आहे अधिकारी सामील आहेत सगळ्यावर एफ आय आर करतो.
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में। सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार। इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय। बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश। प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में। प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले। पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट। ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत। कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन। हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, Nagpur. Ashish Vanjari, eight double five one nine double eight zero double eight पर।